महाराष्ट्रात दारूच्या किमतीमध्ये भाववाढ झाल्यानंतर आता दारू तस्करांनी नगर हवेली दमणडीवसह इतर परराज्यातून महाराष्ट्रात कर चुकवून मोठ्या प्रमाणात विदेशी मद्याची तस्करी सुरू केली आहे अशीच एक माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाला मिळाली या मिळालेल्या माहितीनुसार या पथकाने शहापूर येथील विहिगाव खोडाळा रोड परिसरात सापळा रचत दोनशे बॉक्स विदेशी मद्याचा साठा व एक पिकअप टेम्पो असा एकूण तेवीस लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केले हा मद्यसाठा साठा दादरा नगर हवेली दीव दमण येथून महाराष्ट्रात कर चुकवून आणण्यात आले असल्याची माहिती भरारी पथकाचे निरीक्षक दीपक परब यांनी दिली आम्हाला इन्फॉर्मेशन आली होती की किडाळा आणि मोकाळा खोडाळा कसारा रोडला एक मध्य वाहतूक आहे पिकअप दादरा नगर हवेली मध्य घेऊन येणार त्याप्रमाणे आम्ही संपूर्ण स्टाफ सापळा रचला त्यानुसार इन्फॉर्मेशन प्रमाणे रात्री जवळजवळ दीडच्या सुमारास आम्ही जी माहिती मिळाली ती पिकं आमच्या समोर आली त्याचा आम्ही तपा करता हात करून थांबवलं असतं त्यामध्ये आम्हाला मद्याचे बॉक्स आढळून आले ते तपासणी केली असतं ते मद्य मॅकडॉन नंबर वन रॉयल स्टॅग व किंगफिशर स्ट्रॉंग अशा मद्याचे बॉक्स मिळवते फक्त नगर हवेली राज्यातच विक्री करता असून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असल्याचे दिसून आले तर आम्ही त्या मद्याची गाडी तपासणी करता थांबवली असतात ते दोन्ही बाजूची दोन माणसं होती वाहनचालक वगैरे तो दोन्ही ताबडतोब काळोगाचा काळोखाचा का ता फायदा म्हणून फरार झालेले आहेत आणि त्या एकूण मध्यम मध्याची किंमत ते साडे तेवीस तेवीस लाख पन्नास हजार एवढी असून टोटल मध्यमालाची किंमत तेवीस लाख नव्वद हजार आहे आणि याबाबतची ची आणि याबा चौकशी पुढील आम्ही करत आहोत